नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका स्विंग ट्रेडिंग स्ट्रॅटेजीबद्दल या ठिकाणी माहिती घेणार आहोत. ही जी स्ट्रॅटेजी आहे मित्रांनो, ती अत्यंत सोपी अशी स्ट्रॅटेजी आहे आणि ही एक इंडिकेटर बेस्ड स्ट्रॅटेजी आहे असं तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता. म्हणजे ह्यामध्ये आपण एका इंडिकेटरचा या ठिकाणी वापर करणार आहोत आणि जे रिस्क रिवॉर्ड रेशो आहेत मित्रांनो, ते खूपच चांगले ह्या स्ट्रॅटेजीच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी मिळू शकतात. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दवडता डायरेक्टली आपण या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया आणि पाहूया की ती कोणती स्ट्रॅटेजी आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो होतो आपल्या अपस्टॉक्सच्या पोर्टलवरती आणि ह्या ठिकाणी झायडस लाईफचा मी डेली टाइम फ्रेमचा चार्ट ह्या ठिकाणी ओपन केलेला आहे मी. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही डेली टाइम फ्रेमचा चार्ट ह्या ठिकाणी सर्वप्रथम ओपन करून घ्या आणि ह्या ठिकाणी आपण एक इंडिकेटर ह्या ठिकाणी यूज करणार आहोत, त्याचं नाव आहे ई एम ए म्हणजेच एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज. तर मित्रांनो, ह्यासाठी आपण काय करणार आहोत, इंडिकेटर्समध्ये जाणार आहोत आणि सर्च बारमध्ये तुम्ही ह्या ठिकाणी ई एम ए असं सर्च करू शकता आणि तो इंडिकेटर तुम्ही ह्या ठिकाणी सेट करून घेऊ शकता. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी ऑलरेडी आपण हा इंडिकेटर लावून घेतलेला आहे. सो ह्या ठिकाणी तुमची इंडिकेटरची जी काही सेटिंग आहे ती बाय डिफॉल्ट नऊची असते, म्हणजे ही जी काही लेंथ आहे ती नऊ असते, त्या ठिकाणी तुम्ही पन्नास करून घ्या. ओके, आणि त्यानंतर ओके वर तुम्ही क्लिक करा, तुमचा इंडिकेटर या ठिकाणी सेट होईल. ह्या ठिकाणी जी ब्लू कलरची लाईन तुम्हाला मित्रांनो दिसत आहे ती आहे ई एम ए म्हणजेच एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज पन्नास पिरियडचा. ओके, सो ह्या ठिकाणी मित्रांनो आता आपण काय करायचं आहे, ह्या ठिकाणी ही स्ट्रॅटेजी यूज करणं खूपच जास्त सोपं आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, सर्वप्रथम तुम्हाला ई एम ए ज्यावेळी तुम्ही स्विंग ट्रेडिंग करताय म्हणजे तुम्ही काय करताय, बॉटमला बाईंग करता आहात आणि हायला तुम्ही सेल करता आहात. तर सर्वप्रथम मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ह्या ठिकाणी एक अशी कंडिशन शोधायची आहे की मुव्हिंग ॲव्हरेज लाईन वरून स्टॉक काय झाला पाहिजे, बाउन्स बॅक झाला पाहिजे. आणि बाउन्स बॅक कसा झाला पाहिजे, तर ह्या ठिकाणी मित्रांनो मी तुम्हाला एक कंडिशन ह्या ठिकाणी शोधून दाखवतो. तर ह्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशी एक आपल्याला कंडिशन ह्या ठिकाणी मिळालेली आहे. तर सर्वप्रथम मित्रांनो ह्या ठिकाणी कंडिशन काय असायला हवी की हा जो ई एम I, ही जी काही ई एम ए लाईन आहे ती अपट्रेंड मध्ये असायला हवी. ठीक आहे, आता ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ई एम ए लाईन काय आहे, अपट्रेंड मध्ये आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आपण काय बघणार आहोत की स्टॉकचं प्राइस काय झालं पाहिजे, ह्या ई एम ए वरती येऊन इथून बाउन्स बॅक झालं पाहिजे. ओके, सो आता हे बाउन्स बॅक कशा पद्धतीने झालं पाहिजे मित्रांनो, तर ह्या ठिकाणी एकतर अशा पद्धतीची कॅन्डल बनायला हवी, म्हणजे एकतर अशी पिनबार कॅन्डल बनायला हवी किंवा अशा पद्धतीची हॅमर कॅन्डल ह्या ठिकाणी बनायला हवी. ज्या वेळेला अशा पद्धतीची मित्रांनो कॅन्डल ह्या ठिकाणी बनेल त्यावेळेला आपण काय करणार आहोत, त्या कॅन्डलच्या हायला आपण आपला ह्या ठिकाणी ऑर्डर ह्या ठिकाणी प्लेस करणार आहोत, बाईंगची ऑर्डर ह्या ठिकाणी आपण प्लेस करणार आहोत आणि त्या कॅन्डलचा लो आणि त्या ई एम एच्या खाली आपला ह्या ठिकाणी काय असेल, एस एल असेल. आणि अर्थातच वन एस टू टू किंवा वन एस टू वनच्या आसपास आपल्याला टार्गेट्स या ठिकाणी भेटले, शक्यतो one is to two target घेण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे आणि हे टार्गेट ज्यावेळेला अचीव होतील त्यावेळेला तुम्ही ह्या ट्रेडमधून एक्झिट होऊ शकता. तर मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता स्टॉकचं जे काही प्राइस आहे मित्रांनो ते काय होतं, ह्या ठिकाणी बाउन्स बॅक होताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. आणि ह्या ठिकाणी ही जी मित्रांनो कॅन्डल ह्या ठिकाणी बनलेली आहे ती कॅन्डल कोणती बनलेली आहे, एक ह्या ठिकाणी हॅमर टाईप कॅन्डल ह्या ठिकाणी बनताना आपल्याला दिसत आहे. म्हणजे स्टॉकचं प्राइस काय झालेलं आहे, ई एम ए वरून ह्या ठिकाणी बाउन्स बॅक झालेला आपल्याला दिसत आहे. किंवा ह्या ठिकाणी सुद्धा तुम्ही पाहू शकता, ह्या ठिकाणी सुद्धा एक अशाच पद्धतीची कॅन्डल या ठिकाणी बनलेली आहे. तर मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ईएमए सुद्धा काय आहे, अपट्रेंड मध्ये आहे. ओके, सो ही कंडिशन आता ह्या ठिकाणी काय होत आहे, मॅच होत आहे. सो ह्या ठिकाणी आपण काय करणार आहोत, ही जी कॅन्डल आहे त्याच्या हायच्या वर आपण आपली बाईंगची ऑर्डर प्लेस करणार आहोत आणि कॅन्डलच्या खाली म्हणजे कॅन्डलचा जो काही लो आहे आणि त्याचबरोबर जो ईएमए आहे त्याच्या खालोखाल आपण आपला स्टॉप लॉस या ठिकाणी प्लेस करणार आहोत. सो साधारणतः दोन पॉईंट अठ्ठावीस टक्क्याचा स्टॉप लॉस आहे आणि ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वन is to टूच्या आसपास किंवा त्याच्यापेक्षा जास्त टार्गेट येत्या काही दिवसातच म्हणजे तीनच दिवसातच आपल्याला या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. अशाच पद्धतीने मित्रांनो ही स्ट्रॅटेजी तुम्ही सेलिंग साईडला सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकता. तर आता ही सेलिंग साईडला आपण कशा पद्धतीने अप्लाय करू शकतो ते सुद्धा आपण एक ते सुद्धा आपण ह्या ठिकाणी एकदा पाहून घेऊयात. तर मित्रांनो ही स्ट्रॅटेजी आपण सेलिंग साईडला सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकतो. बट अर्थातच ज्यावेळी तुम्ही सेलिंग साईडला ही स्ट्रॅटेजी अप्लाय कराल त्यावेळेला तुम्हाला ह्या ठिकाणी फ्युचर्समध्ये ट्रेड करावं लागेल. ओके, सो हे आपण कशा पद्धतीने अप्लाय करणार आहोत तर ह्या ठिकाणी आता आपण तेही पाहून घेऊया. सो ह्यासाठी मित्रांनो सर्वप्रथम ईएमए डाऊन ट्रेंड मध्ये असायला हवा. ओके, ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ईएमए डाऊन ट्रेंड मध्ये आहे अगदी. ओके, आणि त्यानंतर कॅन्डल काय व्हायला हवी, कॅन्डल ह्या ठिकाणी ईएमए वरून बाउन्स बॅक करायला हवी अशा पद्धतीने. म्हणजे एक प्रकार एक तर ह्याने काय करायला हवी, ह्या ठिकाणी अशा पद्धतीची इन्व्हर्टेड हॅमर म्हणा किंवा अशा पद्धतीची पिन बार कॅन्डल ह्या ठिकाणी बनवायला हवी. सो ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ह्या ठिकाणी स्टॉकने काय केलेलं आहे, दोन ठिकाणी ह्याने अशा पद्धतीचे कॅन्डल्स बनवलेले बनवलेले आहेत, म्हणजे इन्व्हर्टेड हॅमर टाईप कॅन्डल्स ह्याने ह्या ठिकाणी बनवलेले आहेत. तर ह्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, ही जी काही कॅन्डल बनलेली आहे त्याचा जो काही लो आहे त्या ठिकाणी तुम्ही तुमची एंट्री एक्झिक्यूट करू शकता, सेलिंगची एंट्री. आणि हा जो काही ईएमए आहे त्याच्यावर तुम्ही काय करू शकता, आपला स्टॉप लॉस या ठिकाणी प्लेस करू शकता आणि साधारणतः वन is to to चे टार्गेट तुम्ही या ठिकाणी येत्या काही दिवसांमध्ये प्राप्त करू शकता. अर्थातच दुसऱ्या वेळेला सुद्धा आपल्याला अशीच अपॉर्च्युनिटी मिळाली. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, एक चांगली इन्व्हर्टेड हॅमर कॅन्डल ह्या ठिकाणी बनलेली आहे. सो ह्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ही काय करू शकता, एंट्री या ठिकाणी करू शकता. ही जे काही कॅन्डल आहे मित्रांनो त्याचा जो काही लो आहे त्या ठिकाणी तुम्ही तुमची सेलिंगची एंट्री करू शकता. आणि मित्रांनो ईएमए च्या वरती आणि ह्या कॅन्डलचा जो काही हाय आहे तेथे तुम्ही तुमचा स्टॉप लॉस या ठिकाणी प्लेस करू शकता. आणि बघू शकता येत्या काही दिवसातच आपल्याला साधारणतः वन टू टूच्या आसपासचे टार्गेट्स या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. बट सेलिंग साईडला ट्रेड करताना तुम्हाला ह्या ठिकाणी काय करावं लागेल मित्रांनो, फ्युचर्स मध्येच तुम्हाला ह्या ठिकाणी ट्रेड करावे लागतील. तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या वेळेला तुम्ही हा सिस्टम वापराल त्यावेळेला कॅन्डल जे असतील त्या पिनबार कॅन्डल्स असतील किंवा अशा पद्धतीच्या हॅमर कॅन्डल्स असतील तर त्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी वर्क करतील, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर मित्रांनो आशा करतोय की स्ट्रॅटेजी तुम्हाला आवडलेली असेल आणि अर्थातच ही स्ट्रॅटेजी कशा पद्धतीने वापरायची आहे त्या सगळ्या गोष्टी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लक्षात आल्या असतील. तर मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much all of you.